amolkolhe आणि madhurani Gokhale आपण मंचावर यावं. सावित्रीबाई आमच्या समोर उभ्या राहणार आहेत, पण आत्ता तू म्हणालीस तसं त्या कवयित्री होत्या, उत्तम कवयित्री होत्या. तर एखादी त्यांची कविता आज तुझ्याकडनं आम्हाला ऐकायला मिळाली तर खूप छान वाटेल.
स्वामी ज्योतिबांच्या लागे मी चरणी, त्यांची गोडवाणी मनी घुमे. महार मांगांची करते मी सेवा, आवडीच्या देवा स्मरुनिया. सेवा सत्य धर्म देई समाधान, सेवा सत्य धर्म देई समाधान. ठेवी शांत मन आपले रे. ज्योतिबांचे बोल मनात परसा, ज्योतिबांचे बोल मनात परसा, जीवाचा आरसा पाहते मी.
वा.
सेवेच्या भावाने सेवा जे करीती, धन्यता पावती मानवात.
ऐसा बोध देती अनुभवे ज्योती, मनात ठेविती सावित्री मी, मनात ठेविती सावित्री मी.
वा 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 वा.
Thank you.
सतीश सर, सुरुवात तुमच्यापासनं, कारण पुन्हा एकदा आम्हाला मधुराणी ते स्टार प्रवाहावर दिसते, अमोलदादा दिसत आहेत. सो निवडविषयी तुम्ही सांगितलंच, पण पुन्हा एकदा आम्हाला ऐकायला आवडेल की निवड प्रक्रिया कशी होती आणि दोघंच का, हे दोघंच का?
मगाशी मी म्हटल्याप्रमाणे की कोणतंही कथानक आपल्या डोळ्यासमोर जेव्हा येतं, कोणती स्क्रिप्ट येते, तेव्हा ती स्क्रिप्टच सांगते तुम्हाला की तुम्हाला कास्टिंग काय केली पाहिजे. आणि इतकं मोठं प्रोजेक्ट, एवढ्या मोठ्या दोन महान व्यक्तिमत्वांवर आपण ही जी मालिका करतोय, तर तेवढे जबाबदार कलाकार, फक्त कलाकारच नाही, सामाजिक बांधिलकीसुद्धा ज्यांची खूप जबाबदारी आहे असे, कारण का मी नेहमी म्हणतो की ती इमेज साकारणं फार गरजेचं असतं. आणि ह्या सगळ्यातनं ह्या दोन नावांच्या व्यतिरिक्त कोणतंही नाव डोळ्यासमोर आलंच नाही, कारण का मुख्यतः ते जबाबदार कलाकार, जबाबदार नागरिक आणि माणूस म्हणून सुद्धा तितकेच जबाबदार आहेत. त्यामुळे ही सगळी मूठ जेव्हा एकत्र बांधायची असते तेव्हा तुम्हाला अशाच पद्धतीचे चेहरे, अशाच पद्धतीचे व्यक्तिमत्व आणि अशाच पद्धतीचे हुशार कलाकार लागतात, जेणेकरून त्यांना त्या कलाकृतीचा गाभा समजू शकतो आणि त्याच्यावर ते काम करू शकतात.
मधुराणी ताई, जेव्हा निवड झाली आणि तेव्हा काय रिएक्शन होते? म्हणजे एक फिलिंग असते आणि इतकी मोठी भूमिका साकारणं एक खरं तर दडपण असल्यासारखं आहे. कशा पद्धतीने हा अभ्यास सुरू आणि काय होती ती फिलिंग?
सतीशनी जेव्हा पहिल्यांदा मला विचारलं तेव्हा मी मगाशी म्हटलं तसं की एक मिनिटासाठी मी ब्लँक होते, मला काय उत्तर द्यायचं कळत नव्हतं, मला सिंकिनच होत नव्हतं. आणि मग जेव्हा आमचं फोनवरती बोलणं झालं तेव्हा मी त्याला म्हटलं की मला सेकंड थॉटही नाही द्यायचा याला, मला हे करायचं. आणि मला खरंच खूप कृतज्ञ वाटतंय आज या सगळ्या टीमविषयी, स्टार प्रवाहाच्या आणि जगदंबच्या, की ही इतकी मोठी भूमिका, आभाळा एवढी भूमिका मला करायची आणि ती जबाबदारी वाटते. माझ्या परीने मला जमेल तितकं मी सावित्रीबाईंचं स्पिरिट पकडायचा, त्यांच्या मनाचा प्रवाह, त्यांची जडणघडण कशी झाली असेल, हे सगळे सगळे बारीक बारीक गोष्टी टिपायचा प्रयत्न करणारे कलाकार म्हणून मी जास्तीत जास्त त्यांच्या व्यक्तिमत्वापाशी, त्यांच्या मनाच्या जवळ किती जाऊ शकेन हा मी प्रयत्न करणार आहे. बाकी इतिहास अर्थातच त्याचा अभ्यास करणं, त्याचा थोडेसे टप्पे समजून घेणं हे त्यात आलंच. पण ज्योतिबांचं आणि त्यांचं इंटरपर्सनल रिलेशनशिप्स पण असतात ना, त्यांची इतरांशी आणि ती कशी होती, काय होती, ही सगळीच मजा असणार आहे करताना.
प्रोमो बघितला, प्रोमोमध्ये ते शेणाचे गोळे जेव्हा अंगावर पडले आणि एक साईडला अमोल सर जेव्हा पाय ते धुतात, ते सगळं कशा पद्धतीने शूट झालं आणि काय वाटत होतं तेव्हा ते शूटिंग दरम्यान?
सांगावं. नाही, पहिल्यांदा ॲक्च्युली स्क्रिप्ट वाचलं तेव्हाच डोळ्यात पाणी आलं, अंगावर काटे आले की हे तेव्हा खरं तर मला पहिली जाणीव झाली की आता आपण काय करायला निघालेलो आहोत आणि हे कसं कसं शेपअप होत जाणार आहे. आणि मला वाटतं अख्खी सिरियल हे याचंच एक एक्सटेन्शन असेल अशी मला खात्री.
नक्कीच. अमोल सरांना विचारायचं, सर, एकीकडे निर्माता ही मोठी जबाबदारी आणि त्याहून मोठी जबाबदारी म्हणजे ही भूमिका आहे. आता किती दडपण आलं या दोन्ही जबाबदारी साकारताना वेळेस?
तर नक्कीच दडपण म्हणण्यापेक्षा ही एक मी काय म्हणतो, हा आनंदाचा प्रवास असतो जेव्हा तुम्हाला इतक्या मोठ्या व्यक्तिरेखा साकारण्याची संधी मिळते. स्टार प्रवाहावर राजा शिवछत्रपती नंतर पहिल्यांदा पुन्हा इतकी मोठी भूमिका मी जवळपास 2008मध्ये राजा शिवछत्रपती नंतर आता 2000 जवळपास 17 वर्षांनंतर पुन्हा स्टार प्रवाहावर ही मालिका करतो. आणि हे करत असताना सतीश सरांचे फार मोठं क्रेडिट आहे, कारण सुरुवातीला जेव्हा ही भूमिका करायची का, तर वेळेची गणितं कशी जुळणार, आत्ता असणाऱ्या व्यापातून आपल्याला वेळ कसा देणार, हे अनेक प्रश्न असल्यानंतर सतीश सरांनी एकच प्रश्न विचारला, सर ठीक आहे तुम्ही सामाजिक क्षेत्रात काम करता, पण मग समाजाप्रती आपण जसं काहीतरी देणं लागतो, हे या मालिकेतून आपल्याला हा इतिहास जो आहे हा सांगणं हे कर्तव्य तुम्हाला वाटत नाही का? आणि त्यांच्या एका प्रश्नानंतर माझं होतं की होय, आपण वेळ ॲडजस्ट करू आणि हा इतिहास समोर आणू, कारण it was long due.
<laughs> हे करू.
तुम्ही जर आज बघाल तर ज्या सावित्रीबाई फुलेंमुळे, krantijyoti savitribai फुलेंमुळे हा एक संपूर्ण समाजामधल्या महिलांसाठीचा एक दरवाजा उघडला गेला, त्यांच्यावर एकूण किती कलाकृती आल्या आत्तापर्यंत, याचं जर तुम्ही उत्तर बघितलं तर तुम्हाला कळतं की स्टार प्रवाहाचं यामध्ये पुन्हा एकदा योगदान किती मोठं आहे. म्हणजे मला तीच भावना जागी झाली की जेव्हा राजा शिवछत्रपती करत होतो तेव्हा भावना ही होती की महाराजांवर कुठलीही मोठी मालिका ही तोपर्यंत झाली नव्हती, आणि त्याच पद्धतीनं आता स्टार प्रवाहाच्या खंबीरपणे पाठीमागं उभं आहे. मला वाटतं हा इतिहास समोर मांडत असताना तुम्ही दडपण विचारलं, पण जेव्हा तुमच्याकडे कलाकारांची खंबीर साथ आहे, तुमच्याकडे संपूर्ण टीम आहे आणि स्टार प्रवाहासारखी वाहिनी ठामपणे पाठीशी आहे, तर दडपण येत नाही, उलट ती एक जबाबदारी येते खांद्यावर की हा इतिहास पोचवला पाहिजे.
अनेक वर्षांपासून पाहिलेलं हे स्वप्न आहे, जसं तुम्ही मगाशीच म्हणाला, आज ते शेवटी पूर्ण होतंय आणि प्रेक्षकांसमोर जातंय, काय वाटतं?
म्हणजे मगाशी सतीश सर म्हणाले तसं हो, मी माझ्या ही मालिका मी का करतो, या काचं उत्तर हे आहे ना, ही मालिका मी माझ्या आईच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी करतो, ही मालिका मी माझ्या लेकीच्या समोर प्रेरणा ठेवण्यासाठी करतो, आणि ही मालिका मी माझ्या बायकोला होय मी ठामपणे तुझ्या सोबत राहीन हे आश्वस्त करण्यासाठी करतो.
वा.
त्यामुळे हे जे स्वप्न आहे हे मी काय म्हणतो, मी या माझ्या आयुष्यात तीन स्त्रियांना फार जास्त महत्त्व आहे. म्हणजे आई जिला आवडलं तर सगळ्यांना आवडतं, बायको जिला आवडलं तर नावं ठेवणारं दुसरं कोणी उरत नाही, आणि मुलगी जिच्या डोळ्यांमध्ये जेव्हा आपल्याला चांगलं वाटतं तेव्हा आपण जग जिंकल्याची भावना येते.
खरंय, खरंय.
त्यामुळे ही मालिका माझ्या लेकीसाठी, माझ्या आईसाठी, माझ्या बायकोसाठी.
मधुराणी ताई, जेव्हा कळालं ही जोडी प्रेक्षकांसमोर होते, काय रिएक्शन होते तुमचे?
<laughs> अमोलला मी कधीच भेटले नव्हते किंवा काम कधीच केलं नव्हतं. आम्ही एका जिममध्ये होतो आणि तेव्हा मी त्याला पाहायचे आणि मी मधुराणी असं कोणी मला तो ओळखायचा संबंध नव्हता, पण तो <laughs> अमोल कोल्हे होता.
अमोल.
पण तेव्हाही वाटलं नव्हतं ही गोष्ट असेल, मला वाटतं 15 एक वर्षांपूर्वीची, की आपण काम करू एकत्र कधी. आणि जेव्हा मला सतीशने सांगितलं की अमोल असणार, म्हणलं रिअली?
<laughs>
<laughs> अशी रिॲक्शन होती. आणि आता मजा येणार आहे एवढं नक्की वाटतंय की प्रोमो करताना आम्ही किंवा जे काही मॉक शूट केलं तेव्हाच इतकी मजा आली की पुढे नक्की येईल असं.
सतीश सरांना विचारायचं, सर आत्ता ही मालिका तुम्ही प्रेक्षकांसमोर घेऊन येतात, आत्ताच्या पिढी किंवा आत्ताच्या महिलांनी यातून काय घ्यावं असं वाटतंय? कारण की सगळंच काही घेण्यासारखं आहे, पण एक वेगळ्या उद्देश.
आत्ताच्या पिढीने खरंच संयम आणि कोणत्याही गोष्टींनी खूप लवकर जे सध्या डिप्रेशन यायला लागलंय, ही मालिका बघितल्यानंतर आपल्याला एक लक्षात येईल की ह्या आईकडे पण किती प्रसंग होते डिप्रेशनमध्ये जायचे, पण ती कधी गेली नाही. ती खंबीरपणे उभी राहिली आणि ती खंबीरपणे उभी राहिली म्हणून आज आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी आज स्त्रिया लीडिंग पोझिशन्समध्ये दिसत आहेत. जर ह्या आईनी, जर ह्या सावित्रीबाईंनी मुलींची पहिली शाळा सुरू केली नसती, मुलींचं शिक्षण सुरू केलं नसतं, तर आज समाज इथपर्यंत पोहोचला नसता. त्यामुळे प्रत्येकाला ही जबाबदारीची जाणीव, प्रत्येकाला ह्या कष्टाची जाणीव होणं फार गरजेचं आहे की आपल्यासाठी कोणीतरी अशा पद्धतीने लढलं, अशा पद्धतीने खंबीरपणे उभं राहिलं. जसं अमोल सर मगाशी म्हणाले, माझ्या मुलीसाठी मी ही मालिका करतो, मी माझ्या बायकोसाठी करतो, मी माझ्या आईसाठी करतोय, मी माझ्या आयुष्यात असलेल्या प्रत्येक त्या बाईसाठी, त्या स्त्रीसाठी करतोय जी आज खंबीरपणे समाजात उभी आहे. कारण का एक व्यक्तिमत्व, दोन व्यक्तिमत्व, एक दाम्पत्य त्यांच्यासाठी लढलं, उभं राहिलं आणि झगडलं.
येस, एक शेवटचा प्रश्न. आज सावित्री प्रत्येक स्त्रीमध्ये आहे आणि आज ताईला तुम्ही म्हटलं की त्या सावित्रीला आज thank you म्हणायचं असेल, काही म्हणायचं असेल तर ते काय असेल?
मला या विचारानेच खरं तर थरकाप होतो की जर 175 वर्षांपूर्वी या जोडप्यांनी हा विचार केला नसता आणि हा संघर्ष केला नसता तर इथे उपस्थित असलेल्या सगळ्या आपल्या मुलींची आणि देशभरातल्या मुलींची आज खरंच काय अवस्था असती. आपण आज एवढ्या मोकळेपणाने, आत्मविश्वासाने, आत्मसन्मानाने जगू शकलो असतो का? आज इतक्या गोष्टींमध्ये आपण आज धडाडीने काम करतोय ते करू शकलो असतो का? आणि सतीश म्हणाला ते मला 100% वाटतं की मी मगाशी म्हणाले तसं सतीश, की आदर्शच नाही आहेत आजूबाजूला बघायला. पटकन छोट्याशा गोष्टींनी आपण नाराज होतोय, खट्टू होतोय, हार मानतोय. पण त्यांचा त्यावेळचा संघर्ष हा इतका मोठा होता की सगळ्या स्त्रियांच्या वतीने, माझ्या पुढच्या, माझ्या आधीच्या सगळ्यांच्या वतीने मला असं वाटतं की ही भूमिका साकारणं म्हणजे कृतज्ञता व्यक्त करणं असं मला वाटतं.
येस. खरं तर माझा प्रश्न तुम्हा दोघांना आहे की ऐतिहासिक आणि सामाजिक जे विषय असतात ना, ते फार सेन्सिटिव्ह असतात. तो या प्रकारच्या भूमिका करताना प्रेक्षकांना ही भूमिका कितपत आपली आवडली पाहिजे, यासाठी एक अभिनेता किंवा एक अभिनेत्री म्हणून तुम्ही किती तयारी करता, याबद्दल काय सांगाल?
<laughs> मी उत्तर दिलं की मला असं वाटतं की अर्थात सामाजिक भान आहे आणि ते असणं अपेक्षित आहे प्रत्येक कलाकाराला, आणि म्हणूनच त्या त्या भूमिकेसाठी निवड होत असते की हां, त्यांना कमीत कमी समजेल काय आहे आणि काय असायला हवं, काय होतं. त्याचबरोबर कलाकार हा संवेदनशील व्यक्ती असते आणि ती कॅरेक्टर पकडणं, त्यांच्या जवळ जाणं हे त्याचं काम असतं आणि ते आम्ही करू असं मला वाटतं.
Yes, thank you so much. तुम्हा सगळ्यांचा आभार, कारण मोठी
सतीश सर, तुम्हाला एक प्रश्न आहे की महाराजांचं चरित्र असेल, त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आता सावित्रीबाई, म्हणजे ज्या महापुरुषांचा आदर्श नेहमीच काय म्हणतात सर्वार्थाने देशभरात जगभरात घेतला जातो, अशा सगळ्याच महापुरुषांवरच्या मालिका स्टारवरती येतात. ही खूप मोठी जबाबदारी आहे. सो निर्मिती म्हणून या प्रक्रियेकडे तुम्ही कसं बघताय वाहिनी प्रमुख म्हणून?
मगाशी मी सांगितल्याप्रमाणे मी माझ्या वाहिनीचा खरंच खूप आभारी आहे की ते अशा पद्धतीचे कार्यक्रम, अशा पद्धतीच्या मालिका आम्हाला करायला देत आहेत आणि आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. निर्मितीकडे जर बघितलं गेलं तर आपल्याला 1830 ते 1890 हा काळ उभा करायचा आहे आणि त्याच्याबद्दल माझं अमोल सरांबरोबर इतकं रोजवर रोज रोज इतक्या मोठ्या मोठ्या मीटिंग्स होतात, कारण का तुम्ही व्यक्तिरेखा चोखपणे बजावाल, पण त्याच्याबरोबर जर तो सगळा ॲम्बियन्स, ते सगळं वातावरण निर्मिती जर योग्य पद्धतीने झाली नाही, जर ते कपडेपट, ते आजूबाजूला असणाऱ्या गोष्टी जर झाल्या नाहीत तर तो रिक्वायर्ड इम्पॅक्ट येणार नाही. तर ही खूप मोठी जबाबदारी एक वाहिनी म्हणून सुद्धा आहे की एका प्रोडक्शन हाऊसला त्या त्या गोष्टी उपलब्ध करून देणं, जेणेकरून फक्त अभिनयच नाही तर सर्वांगाने ती मालिका त्या वेळातली, त्या काळातली रसिका प्रेक्षकांसमोर पोहोचेल. त्यामुळे मी पुन्हा तेच म्हटल्याप्रमाणे आमच्या वाहिनीचे खरंच खूप मनापासून आभार की ते आम्हाला हे करण्यासाठी भक्कम सपोर्ट देतात.
अमोल सर, तुम्हाला
मधुराणी, आई कुठे काय करते नंतर तुला सावित्री आईंच्या भूमिकेत बघणं हे एक मोठी ट्रीट असणार आहे तुझ्या फॅन्ससाठी. सो आधी तर हे सांग की आई नंतर किती ऑफर नाकारल्या आणि मग त्या चित्रपटाची काही शक्यता आहे का? का आता डायरेक्ट तू अशा मोठ्या वेगळ्याच पात्राची वाट बघत होतीस? काय होतं ते मधला काळ, तो काय होता?
आई कुठे काय करते 5 वर्ष चालल्यामुळे थोडा ब्रेक घ्यायचा होता, पण दरम्यान मी स्वतःला रिफ्रेश करण्यासाठी आणि एक वेगळा काहीतरी अनुभव घेण्यासाठी एक नाटक केलं, ज्याचा त्याचा विठ्ठल, आणि त्यांनी मला खूप दिलंय त्या नाटकाने, आतून ढवळून काढलंय असं म्हणायला हरकत नाही. चित्रपट केला मी आत्ता, कापूस कोंडा नावाचा, तो लवकरच जानेवारी फेब्रुवारीमध्ये आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल. सचिन पिळगावकर आहेत त्याच्यात, आम्ही दोघं आणि एका छोट्या कुत्र्याबरोबर असलेला तो चित्रपट आहे. गोड गोष्ट आहे. आई कुठे काय करते नंतर काय, ही चर्चा <laughs> आमच्यात मध्ये मध्ये व्हायची, पण अगदी लगेच करायचं असं मला थोडीशी विश्रांती हवी होती. आणि मग काही महिन्यानंतर काय करूया काय करूया असं करताना एक फोन आला आणि मग म्हटलं हे करूया <laughs> आणि आता करत राहूया.
अमोल दादा, तुमच्यासाठी प्रश्न आहे की या ज्या महात्मा आहेत, ह्या सगळ्या व्यक्ती त्या खऱ्या आयुष्यात, खरं तर त्या सगळ्यांच्याच आयुष्यात महत्वाच्या आहेत, पण सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात वावरत असताना त्या पदोपदी कसं शिकवत असतात किंवा त्या तुम्हाला कशा जाणवत राहतात की या व्यक्तीने दिलेला ठेवा आपण कसा कसा पुढे घेऊन जाऊ शकतो, किंवा ती शिकवण कशी कशी रोज समोर येते, अरे हे तर करून ठेवलेलं आहे किंवा हा तर आदर्श आपल्या आधी कोणीतरी घालून ठेवला आहे.
खूपदा हे होतं आणि हे निदर्शनास येतं. मी मगाशी जसं म्हणालो की मतदानाचा अधिकार हा केवळ भारतामध्ये पहिल्या दिवसापासून स्त्रियांना आहे, तो अमेरिकेतही नाही आणि इंग्लंडमध्येही नाही, ज्यांना लोकशाहीची जननी म्हटलं जातं. आणि जे तुम्ही म्हणाल सामाजिक क्षेत्रामध्ये, मला आठवतं मी एक आध्यात्मिक कार्यक्रम अटेंड करत होतो आणि ते जे कोणी वक्ते होते ते बोलताना ते सांगत होते की मुलींनी जीन्स घालणं चुकीचं आहे, त्यांनी हातात बांगडी घातलीच पाहिजे, त्यांनी कपाळाला टिकली लावलीच पाहिजे. आणि असह्य होऊन मी उठलो आणि त्यांना म्हणालो की तुम्ही हे जे सांगताय, आपण फार मोठे आहात, पण तुम्ही हे जे सांगताय ही सगळी बंधनं झुगारण्यासाठी krantijyoti savitribai phulयांनी आयुष्य वेचलंय. आता तुम्ही जर तुमच्यावर बंधनं लादली जाऊ शकत नाहीत की तुम्ही काय कपडे घालायचे, तुम्ही कुठला पेहराव करायचा, तर मग तुम्ही ही बंधनं खाली का लादताय? हे आजही सांगावं लागतं, आजही विचारावं लागतं. पण हे विचारत असताना पुन्हा एकदा अधोरेखित होतं की 19व्या शतकामध्ये ही सगळी बंधनं झुगारून स्त्रीला सन्मानानं उभं करणारं हे दाम्पत्य आहे, यांचं योगदान किती मोठं.
मधुराणी, तुला प्रश्न आहे की मागे प्रोमो सुरू आहे, प्रोमोची खूप चर्चा आहे, तो अंगावरती पण आलेला आहे, पण एक सीन त्यातला आहे जेव्हा सगळ्यांच्या डोळ्यांच्या कडा पाणावल्या होत्या, तो म्हणजे तुझ्या डोळ्यातनं जेव्हा पाणी येतं, त्या सीन विषयी मला थोडं तुझ्याकडनं ऐकायला आवडेल की तो सीन शूट करताना नेमकं काय होतं.
<laughs> मला असं वाटतं की म्हणजे मला प्रश्न नाही, नेमकं काय घडलं म्हणजे काय?
आता बघ, आता बरोबर तुझ्या मागे तोच सीन सुरू आहे. तो सीन जेव्हा आम्ही बघत होतो तेव्हा आमच्याही डोळ्याच्या कडा पाणावल्या होत्या.
हो, तसंच काहीसं
ऑनसेट काय घडलं होतं नेमकं की ते इतकं इमोशन डोळ्यातनं आलं, तो सीन असेल.
मी मगाशी म्हटलं तसं की स्क्रिप्ट वाचतानाच एक तर भरून आलं होतं आणि जेव्हा ते सगळं समोर घडायला लागतं तेव्हा आपण हळूहळू त्या भूमिकेत शिरायला लागतो आणि काय वाटलं असेल सावित्रीबाईंना त्यावेळेला खरोखर, हा विचार जर तिथपर्यंत आपल्याला पकडता आला तर आपोआप डोळ्यातनं पाणी येतच.
अमोलदादा, खरं तर तुमचा राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातला वावर बघता आणि आता तुम्ही ऐतिहासिक मालिका केल्यात याच्या आधी, तो एक ती जी इमेज समोर ठेवता, तुम्हाला त्याच प्रकारच्या ऑफर येतात ऐतिहासिक मालिकांच्या की बाकी, जसं मधुराणीला ताईला मगाशी विचारलं की किती नाकारले ऑफर, तर तुमच्या बाबतीतही असं होतं का की फक्त ऐतिहासिक येत आहे का दुसऱ्या येतात पण तुम्ही नाकारता?
मी आता गंमत आहे, ऑफर येत असताना ऑफर देणाराच विचार करतो याच्याकडे वेळ शिल्लक राहिलाय का. <laughs> आणि त्यामुळे जो सतीश सरांनी अगदी आवर्जून पिन पॉईंट प्रश्न दिला होता की डेली सोप आणि तू करणार का, तर माझं उत्तर तेच आहे की जिथे जिथे आपण समाजाप्रती काहीतरी देणं लागतो ही भावना येते तिथे तिथे वेळ निघतो, जो या पद्धतीने काढलाय.
एक्झॅक्टली.
आणि आता ही सुरुवात आहे, त्यामुळे पुढे बघूयात.
अरे वा.
काळ कुठेतरी मागे सरकत चाललाय असंही वाटतं आजच्या काळात जगताना. स्त्रियांवर होणारे अन्याय आजही थांबले नाही आहेत, हुंडाबळी आजही थांबले नाही आहेत, स्त्रियांना जाळलं जातं जिवंत. हे आजकालही अनेक शहरांमध्ये सुद्धा हे होत आहे, फक्त गावाखेड्यात नाही. तर अशा वेळेला ह्या मालिकेचं महत्व खूप मोठं आहे. काय सांगाल?
या मालिकेचं महत्त्व फार मोठं आहे, म्हणजे I am really thankful for this question, कारण व्यवस्थेला प्रश्न विचारले गेले पाहिजेत ही भावना जी आहे, म्हणजे तुम्ही गुलामगिरी बघा, शेतकऱ्याचा असूर बघा, सार्वजनिक सत्यधर्म बघा, तसे इतिहासाला आडवे तिडवे प्रश्न विचारून मालिका उभी राहते. आणि जेव्हा हा विचार समोर येतो आणि हा विचार समोर आल्यानंतर ती जाणीव करमणुकीच्या माध्यमातून स्टार प्रवाहासारखी वाहिनी एक पाऊल पुढे टाकते. म्हणजे मी म्हणतो ही मालिका केवळ करमणूक राहत नाही, ही मालिका स्त्रीच्या सन्मानासाठी स्टार प्रवाहाने उचललेले एक फार महत्त्वाचं पाऊल होतं, जिथे कुठेतरी हे रिअलायझेशन होतं की केवळ एका क्रोमोझोममध्ये फरक आहे म्हणून दोन गोष्टी पूर्णपणे बदलत नाही. ती जी एक मानवतेचा एक जो धागा असतो तो धागा घेऊन पुढे जात असताना स्त्रीच्या सन्मानासाठी जेव्हा आपण पुढे येतो आणि ती शिकवण येते, तो संस्कार नकळत रुजला जातो, त्याने तुम्ही जी परिस्थिती सांगितली या परिस्थितीमध्ये नक्कीच बदल घडायला सुरुवात होते असं माझं मत.
Thank you.